हाय फ्रेंड, पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हेल्दी पुलाव, कारण मी सर्व हेल्दीच सामग्रीचा यूज केला आहे या पुलावमध्ये. इथे बघू शकता तुम्ही, इथे मी गॅसवरती कुकर ठेवला आहे. कुकर चांगला गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी तेल चमचे तेल टाकून घेतलं आहे. आता इथे एक उभा चिरून घेतलेला कांदा ते देखील टाकून घ्यायचा आहे. तेलामध्ये कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि प्लीज माझा व्हिडिओ जर तुम्हाला थोडाही आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी ना तुमचा एक एक सबस्क्रायबर खूप जास्त महत्त्वाचा असतो. त्यामुळे प्लीज माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आता इथे मी एक हिरवी मिरची घेतली आहे, ती मधून कट करून घेतली आहे आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. इथे बघा, मी थोड्याशा गरम मसाल्याचा देखील यूज केला आहे, खडे मसाले आहेत ते गरम. आता व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर ना इथे मी एक चमचा जिरा टाकून घेणार आहे. तुम्ही ना एकदा नक्की अशी माझी व्हेज पुलाव किंवा हेल्दी पुलावची रेसिपी एकदा ट्राय करून बघा, खूप मस्त होते. या पद्धतीने बनवून नक्की बघा. आता इथे मी एक चमचा भरून मीठ घेतला आहे, ते देखील तेलामध्येच टाकून घ्यायचं आहे आणि सर्व व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे मी हळद हळद टाकले आहे, अर्धा चमच्यापेक्षा देखील थोडीशी कमी आहे. आता हे सर्व आपण तेलामध्ये दोन मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक टमॅटो तो उभा चिरून घेतला होता तो पण टाकून घ्यायचा आहे आणि एक छोटा बटाटा टाकून घ्यायचा आहे. आता बटाटो आणि टमॅटो व्यवस्थित तेलामध्ये मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता इथे. आता मी इथं घरच्या साठवणीतील थोडंसं काळं तिखट टाकून घेतलं आहे. मी जे घरी बनवतो त्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर नक्की सांगा, मी ते देखील नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. इथे बघा, आता मी कांदा लसूण मसाला आहे तो एक चमचा टाकला आहे आणि बिर्याणी मसाला आहे हा, तो पण आपण टाकून घ्यायचा आहे थोडासा, म्हणजे अर्धा चमचा मी टाकला आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन तीन मिनटं लागतात आपल्याला हे मसाले सर्व व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करायला. आता इथे मी पुदिना टाकून घेणार आहे, एक चिमूटभर असेल पुदिना, आणि कोथिंबीर खूप सारी टाकायची आहे. यामुळे ना भात एकदम मस्त होतो आणि खायला देखील खूप टेस्टी लागतो. इथे बघा, आता कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर तेलामध्ये दोन मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे पुदिना आणि कोथिंबीर. तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा खिचडी बनवून बघा. आता इथे मी अर्धा एक लिंबू पिळून घेणार आहे.
याच्यामुळं ना खूप मस्त आपली म्हणजे पुलावची रेसिपी खूप छान होते. आता इथे मी दीड ग्लास पाणी टाकून घेणार आहे. लगेच टाकून घ्यायचं आहे पाणी, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी ओतून घ्यायचं. इथे मी दीड ग्लास पाण्याचा वापर केला आहे. तुम ज्या जेवढे तुम्ही तांदूळ घेताल ना त्यापेक्षा दुप्पट पाणी ओतायचं आहे. आता इथे मी कोलम घेतले आहेत, तांदूळ जास्त घेतलेत आणि डाळी थोड्या थोड्याच घेतल्या आहेत. मूग डाळ आणि मसूर डाळ स्वच्छ पाण्यानं व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत आपले डाळ तांदूळ. आणि इकडं बघा, तोपर्यंत आपण धुवून घेईपर्यंत आपल्या पाण्याला देखील उकळी येत आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे सर्व व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे, सर्व मिक्स करून मग कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. तर बघा कलर काय मस्त दिसत आहे आपल्या व्हेज पुलावचा. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, कारण हा थोडासा हेल्दी आहे. आपण याच्यामध्ये डाळीचा यूज केला आहे, त्यामुळं हा पुलाव आता थोडीशी वाफ जाऊ द्यायची. इथे बघा मस्त काय सुपर दिसत आहे आपली व्हेज पुलाव. आता बघा आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया.